नमस्कार बालमित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिली मराठी या विषयातील पान नंबर चार वरील तीन मी आणि माझे कुटुंब. आता बघा, आपल्या घरामध्ये जितके व्यक्ती आहेत म्हणजे आपले आजी आजोबा, आई वडील, भाऊ बहीण, त्यांचे आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी फोटो घ्यायचे आहे आणि ते फोटो चिपकवायचे. आता हे फोटो चिपकवण्यासाठी तुम्ही तुमच्या आई वडिलांची मदत घेऊ शकता. आपल्या घरामध्ये आजी आहे आणि आजोबा आहेत, तर या ठिकाणी आपण आजीचा जो फोटो आहे तो फोटो या ठिकाणी आपण चिपकवायचा आणि त्या ठिकाणी या ठिकाणी आपण लिहायचं आजी. त्यानंतर या ठिकाणी आपण आजोबाचा फोटो चिपकवायचा आणि या ठिकाणी लिहायचं आजोबा. त्यानंतर आपल्या आईचा फोटो या ठिकाणी आपण चिपकवायचा आणि इथे खाली लिहायचं आहे आ ई. या ठिकाणी आपण आपल्या वडिलांचा किंवा बाबाचा फोटो चिपकवायचा चिटकवायचा आणि इथे लिहायचं आहे आपल्याला बाबा. या ठिकाणी जर आपल्याला बहीण असेल तर आपण आपल्या बहिणीचा फोटो या ठिकाणी आपण चिटकवू आणि इथे लिहू आपण बहीण. या ठिकाणी तुमचा स्वतःचा फोटो तुम्ही चिपकवायचा आणि इथे तुमचं जे नाव आहे, समजा राम, तर या ठिकाणी अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, तुमचा फोटो चिपकवायचा आणि हे जे आपलं कुटुंबाचं झाड आहे हे आपलं पूर्ण होऊन जाईल. आता मला काही प्रश्नांची उत्तरे सांगा. तुझ्या कुटुंबात कोण कोण आहेत? आई, बाबा आणि तुम्ही, किंवा आई, बाबा, आजोबा, आजी, वडील, काका, काकू आणखी सुद्धा घरामध्ये तुमच्या असू शकतात. आणि मला सांगा, तुझ्या कुटुंबात तुला सर्वात जास्त कोण आवडते? आई किंवा बाबा?
आता तुझ्या कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करतात? आता पहा, जी आई आहे ती काय घरकाम करते, स्वयंपाक करते, झाडझूड करते. आणि जे बाबा आहेत म्हणजे वडील आहेत ते बाहेर जाऊन बाहेरची कामे करत असतात. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या कुटुंबाबद्दल माहिती सांगायची आहे. आणि हे सर्व जे फोटो आहेत या व्यवस्थित चिटकवून घेऊन वर्ग शिक्षकाला दाखवायचे आहेत. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.